स्टाफसाठी गौरी खाननं घेतला आलिशान घर. Bollywood चे सुपरस्टार शाहरुख खान यांच्या पत्नी, प्रसिद्ध इंटिरियर डिझायनर आणि सिनेमा निर्माती गौरी खाननं मुंबईतील खार पश्चिम इथे पंकज सोसायटीमध्ये एक आलिशान फ्लॅट भाड्यानं घेतला आहे. खास बाब म्हणजे हा फ्लॅट तिनं स्वतःसाठी नाही, तर आपल्या स्टाफसाठी, कर्मचाऱ्यांसाठी घेतला आहे. सध्या शाहरुख गौरी कुटुंबियांसह एका भाड्याच्या घरात राहत आहेत, कारण त्यांच्या मशहूर Mannat बंगल्याचं पुनर्निर्माण सुरू आहे. गौरी खाननं हे घर घेण्याचं कारण म्हणजे शाहरुख गौरी अजून दुसऱ्या भाड्याच्या घरात राहणार असल्यामुळे त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी हा फ्लॅट घेतला आहे, जो त्यांच्या सध्याच्या डुप्लेक्सच्या केवळ 100 मीटर अंतरावर आहे. या फ्लॅटचे भाडं 1.35 लाख रुपये महिन्याचं, म्हणजे 10.2 लाख रुपये वर्षांचं आहे आणि याचा करार 3 वर्षांसाठी आहे. शाहरुखने घेतलेली मूळ भाड्याची घरं सुद्धा खूपच महाग असून त्याने पाली हिलमध्ये 3 वर्षांसाठी दोन डुप्लेक्स 8.77 कोटी रुपयांना घेतले आहेत. शाहरुख तिथे महिना 11.95 लाख रुपये आणि दुसऱ्या घरासाठी 12.51 लाख रुपये भाडं देणार आहे.